नमस्कार, तर जाणून घेऊया कांदा मार्केटचे बाजारभाव. सध्या कोणत्या मार्केटमध्ये कांद्याला काय बाजारभाव आहे डिटेलमध्ये आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सध्या जर बघितलं तर जयनगर जिल्ह्यामध्ये कांद्याला कमीत कमी जे आहे दीड हजार रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार चारशे रुपयाच्या दरम्यान मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काही बाजार समित्यांमध्ये कमी अधिक प्रमाणात बाजारभाव या ठिकाणी आहे. यानंतर जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर जे आहे या ठिकाणी कमीत कमी चौदाशे तर जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर नाशिक लासलगावमध्ये बघितलं तर सरासरी पंधराशे रुपये तर जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर पुण्यामध्ये बघितलं तर सरासरी जे आहे अठराशे रुपये तर जास्तीत जास्त या ठिकाणी सत्तावीसशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभावावर मोठी या ठिकाणी थोडी उसळी वाढलेली होती, मात्र पुन्हा एकदा जे आहे बाजारभाव आता कमी झालेले आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे आहे बाजारभाव वाढले पाहिजे, शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे. मात्र सध्या जर बघितलं तर जे बाजारभाव वाढले पाहिजे, बाजारभाव चांगले वाढले पाहिजे. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.